आजचा हा व्हिडिओ खास ज्यांनी आपल्याला शिक्षणाचा अधिकार दिला, शिक्षण घेऊन समाजात एक वेगळं अस्तित्व निर्माण करण्याचा अधिकार आणि आपलं एक वेगळं अस्तित्व निर्माण करण्याची प्रेरणा दिली, अशा माझ्या क्रांतीज्योती सावित्री मातेला माझं विनम्र अभिवादन. तसेच ज्यांनी शिवाजी महाराजांना स्वराज्य निर्मितीची शिक्षण दिले आणि संभाजी महाराजांना स्वराज्य रक्षणाची शिकवण दिली, अशा माझ्या राजमाते जिजाऊलाही माझं त्रिवार श्री स्वामी समर्थ.
हॅलो, नमस्कार,
स्वागत आहे तुमचं माझ्या पुन्हा एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तर मैत्रिणींनो, हा व्हिडिओ आहे 3 जानेवारीचा. 3 जानेवारी म्हणजेच आपल्या सर्वांसाठी स्त्री मुक्ती दिन, बालिका दिन ओळखला जातो. 3 जानेवारी 1831ला सावित्रीबाई फुले यांचा जन्म झालेला. सावित्री मातेचा जन्मदिवस म्हणजे जयंती म्हणून हा दिवस स्त्री मुक्ती दिन व स्त्री बालिका दिन म्हणून साजरा केला जातो. सावित्री मातेपासून आणि त्यांच्या कार्यापासून आम्हीही प्रेरणा घेऊन आम्ही एक संस्था स्थापन केलेली आहे. लेक सावित्रीची एक सामाजिक संस्था, वारसा मूलभूत हक्कांचा, असं आमच्या या संस्थेचं नाव आहे. आम्ही सगळ्या मैत्रिणी मिळून एक ही संस्था स्थापन केलेली आहे आणि त्या संस्थेमार्फत आम्ही गरजू विद्यार्थी, स्त्रिया, विधवा स्त्रिया, म्हणजे जो समाजातला गरजू घटक आहे आणि त्यांना आवश्यक आहे अशा व्यक्तींना मदत करण्याचा संकल्प केला आहे. आमच्या संस्थेचा हा तिसरा वर्धापन दिन आहे. हो, आणि आम्ही संस्था ही 3 जानेवारी 2024ला स्थापन केली आणि दरवर्षी म्हणजे आता हा तिसरा वर्ष 3 जानेवारीला आम्ही असा कार्यक्रम करतोच आणि तोही कार्यक्रम आम्ही शाळेत जाऊनच करतो. आणि आजची शाळा आम्ही भिवंडी तालुक्यातील कोशिंबे गावातली शाळा निवडली होती. आमच्या संस्थेचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे आम्ही जे उत्पन्न घेतो त्याच्यातून थोडासा हिस्सा बाजूला करून, वाटा बाजूला करून त्यातून एकत्र जमलेल्या पैशातूनच म्हणजे या संस्थेचं कामकाज आम्ही चालवत असतो. आम्ही याच्यात सगळ्या 11 जणी आहोत आणि 11 जणीही विविध वयोगटातल्या आणि विविध क्षेत्रातल्या आहोत. कोण डॉक्टर आहे, कोण नर्स आहे, कोण केमिस्ट आहेत आणि कोणी व्यावसायिक आहेत, मी ॲडव्होकेट आहे आणि हो, आमच्यात एक एअर हॉस्टेस पण आहे आणि ती आमच्यात सगळ्यात वयाने लहान आहे. म्हणजेच विविध वयोगटातल्या आणि विविध क्षेत्रातल्या आम्ही मैत्रिणी एकत्रित येऊन ही संस्था स्थापन केली आहे. आणि आपण ज्या समाजात राहतो त्या समाजाला आपण काहीतरी देणं लागतो, याच उद्देशाने आम्ही ही संस्था स्थापन केलेली आहे. माणसाने नेहमी कृतज्ञ असावं.
आपण ज्या समाजात राहतो त्याच्याविषयी कृतज्ञता असावी. तसेच आपल्या आजूबाजूचा निसर्ग, आपल्या बाजूबाजूची लोकं, आपलं कुटुंब आणि समाज याविषयी नेहमीच आपल्या मनात कृतज्ञता असावी आणि त्यांना आपल्याकडून ज्या ज्या परीने होईल, जसं होईल तसं काहीतरी देण्याचा आपण नेहमीच प्रयत्न केला पाहिजे आणि हाच प्रयत्न आम्ही या आमच्या संस्थेमार्फत करत आहोत. सर्वच जणी बाहेर जाऊन नोकरी करतात, व्यवसाय करतात, म्हणून प्रत्येक वेळेस एकत्र होत नाही, एकत्र येणं होत नाही. तेव्हा आम्ही संस्था स्थापन करतानाच विचार केलेला का 3 जानेवारीला काही झालं तरी तो एक दिवस आपण आपल्यासाठी राखून ठेवायचा आणि त्या दिवशी एकत्र येऊन आपण असा एक कार्यक्रम नक्की करायचा. आणि सलग 3 वर्ष हा कार्यक्रम 3 जानेवारीला होतो. यावर्षी आम्ही भिवंडी तालुक्यातली कोशिंबी गावाची शाळा निवडली होती. आम्ही प्रत्येक वर्षी वेगवेगळ्या शाळा निवडत असतो आणि खरंच ज्यांना गरज आहे अशाच व्यक्तींपर्यंत पोचण्याचा आमचा प्रयत्न असतो. सध्या तरी जिल्हा परिषद शाळांच्या म्हणजे मराठी शाळांची आपली शाळा अवस्था ही बिकट आहे, कारण की त्यांचा पट उत्तरोत्तर कमी होत चाललेला आहे. आणि या शिक्षकांकडनं तरी आम्हाला असं समजलं की त्यांना म्हणजे घरी घरी जाऊन मुलांना घेऊन यायला लागतं आणि मग शाळेत बसवायला लागतं, कारण की बहुतांश मुलं ही वीटभट्टी कामगारांची आहेत.
दिंड काढली पण तू तुझा पिंड बदलला नाही. प्रेतयात्रा काढली पण तू तुझी शिक्षणाची रथयात्रा कधी थांबवली नाहीस. दगड गोटे मारले पण तू वैचारिक फुले दिलीस, म्हणून या देशाची खरी सावित्री माय झालीस. स्त्री शिक्षणाच्या खऱ्या देवता क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त आपल्या सर्वांतर्फे त्यांना विनम्र अभिवादन.
तर शाळेत आमचं छान असं स्वागत झालं आणि मॅडमांनी खूप छान प्रकारे तयारी केलेली. मुलींनीही छान आमच्या स्वागतासाठी गाणं म्हटलं. त्यानंतर आम्ही तिथे सावित्री मातेच्या प्रतिमेचं पूजन करून घेतलं, त्यांना पुष्पहार घातला आणि दीपप्रज्वलन करून घेतलं. या आपल्या शाळेच्या मॅडमच आहेत, त्यांनी छान अशी सावित्रीबाईंबद्दल माहिती सांगितली. नंतर आम्ही थोडंसं बोललो, परंतु ते काही शूट केलं नव्हतं, <laughs> अवधानाने ते शूट करण्याचं राहून गेलं असो, परंतु काय जो कार्यक्रम झाला ते महत्त्वाचा आहे. आम्ही या शाळेच्या मुख्याध्यापिका मॅडम निकम मॅडम त्यांना आधीच संपर्क करून विचारलेलं की मॅडम तुमच्या शाळेला कशाची आवश्यकता आहे, कोणते साहित्य तुम्हाला आवश्यक आहे, त्यानुसार आम्हाला तुम्ही सांगा, तसं आम्ही आणण्याचा प्रयत्न करतो. तर मॅडमांनी आम्हाला सांगितलं की आम्हाला म्हणजे जे कार्यक्रम होतात तिथे साऊंड सिस्टीमची कमतरता आहे, तर आम्हाला एक साऊंड सिस्टीम दिली तर बरं होईल. आणि त्याचबरोबर आमच्याकडे चांगला फळा नाही, म्हणजे शाळा आहे पण शाळेत चांगला फळा नाही. खरंच ही खूप वाईट गोष्ट होती. पर मग आम्ही मॅडमच्या आवश्यक मागणीनुसार त्यांना एक साऊंड सिस्टीम आणि ब्लॅकबोर्ड दिलं, म्हणजे फळा दिला. आणि मुलांसाठी तिथे नेहमीप्रमाणे आम्ही 3 जानेवारीला मुलांना काहीतरी खाऊ घेऊन जातो, त्याप्रमाणे मुलांना खाऊ घेऊन गेलो. शाळेच्या मुख्याध्यापिकांनी, मॅडमांनी, शाळेने म्हणजे आमचं स्वागत समारंभ केला. त्याचबरोबर मुलांनी छान असा डान्स बसवलेला, तारफा नृत्य आणि लोकनृत्य, तर तोही आमच्यासाठी त्यांनी सादर करून दाखवलं. आणि मॅडम म्हणाल्या का एकच दिवसात प्रॅक्टिस केली मॅडम, तर नाही तरी मुलींनी छान असा डान्स केलेला. मॅडमकडनंच कळलं आम्हाला की त्या येईपर्यंत इथे शाळा म्हणजे ती मोडकळीस, जी मी आधी दाखवली ती शाळा मोडकळीस आलेली, परंतु तिथलं कोणतंही तिचं बांधकामाचं काम सुरू नव्हतं. परंतु हे दोन शिक्षक 3-4 महिने झालेच इथे आलेले आहेत आणि मग त्यांनी पाठपुरावा घेऊन शाळेच्या इमारतीचं काम सुरू केलं. आणि मॅडम, मुख्याध्यापक व मॅडमने सांगितलं की आम्ही या मुलांवर एवढी मेहनत घेतली की यावेळेस मुलांनी जिल्हास्तरीय तीन तीन बक्षिसं जिंकली. आणि खरंच आनंद वाटतो की आजही असे शिक्षक अजून आहेत की जे खरंच मुलांची प्रगती व्हावी, खरंच मुलांनी शिकावं असं त्यांना वाटतं. कारण की या मॅडम तिकडनं काय, एक मॅडम कल्याणवरून येतात, एक अनगाववरून येतात, म्हणजे येऊन परत मुलांना शोधायला जा, मुलांना घेऊन या, मुलांना शाळेत बसवा, मुलांच्या पालकां प्रबोधन करा का मुलांना शाळेत पाठवा, त्यांनी शिकलं पाहिजे, हे सर्व त्यांना समजावून सांगणं हाही मोठा टास्कच आहे.
आणि तुम्ही पण असंच कराल ना आता? आणि अभ्यास करायचा.
आणि हो, एक सांगायचंच आहे मला की मी जेव्हा जेव्हा शहापूरमध्ये रिमोट एरियामध्ये गेलेले आहे, म्हणजे मला खरंच हे वाटतं की आपण ठाणा, मुंबई एवढ्या विकसित शहरांजवळ राहूनसुद्धा आपल्याकडे अजूनही एवढी गरिबी आहे, अजूनही एवढा अज्ञान आहे. ही गोष्ट मला खूप वाईट वाटते. कारण म्हणूनच आम्ही या संस्थेमार्फत जेवढं आम्हाला जमेल तेवढं, म्हणजे फुल ने फुलाची पाकळी असं समाजाला योगदान द्यायचं ठरवलेलं आहे. असो, आपण एकटे समाज बदलू शकत नाही, परंतु आपण स्वतः मात्र बदलू शकतो. आपण स्वतः एक पाऊल टाकलं तर आपल्याबरोबर अजून एक पाऊल पडायला उशीर लागत नाही, म्हणून सुरुवात स्वतःपासून करा. तर अशी आम्ही त्या मुलांसोबत, त्या शाळेसोबत सावित्री मातेचा जन्मोत्सव साजरा केला आणि म्हटलं चला महाराजांच्या नगरीत आलो आहे तर महाराजांचं दर्शन झालंच पाहिजे. मग शाळेतून कार्यक्रम आटोपल्यानंतर आम्ही मराठेपाडा, शक्तिपीठ, शिवाजी महाराजांचं जे आपलं महाराष्ट्रातलं पहिलं मंदिर आहे, मग तिथे आलो आणि महाराजांचं दर्शन घेतलं. त्यानंतर आमची मैत्रीण अन्नपूर्णा सुजाता ही नेहमीप्रमाणेच आमच्यासाठी जेवण बनवून आणत असते. मग वैष्णोदेवी मंदिराच्या इथे आम्ही जेवणासाठी थांबलो. अशा प्रकारे आम्ही आज 3 जानेवारी सावित्री जयंती साजरी केली. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.